या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
सोलापूरकर हो, नमस्कार. मी शिवाजी सुरवसे. गेल्या सतरा वर्षापासून आपण सोलापूरच्या प्रवासी विमानसेवेचं स्वप्न पाहतोय आणि तो दिवस अगदी जवळ आलाय. नऊ जून रोजी Solapur ते गोवा या विमानसेवेचा प्रारंभ होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे हे देखील येणार असून Solapur विमानतळावर या विमानसेवेच्या उद्घाटनाची तयारी जोरदार सुरू झाली आहे. त्यामुळे सोलापूरकरांना प्रतीक्षा आहे Solapur गोवा आणि गोवा ते Solapur या विमानसेवेची. आपण पाहतोय की गेल्या दोन वर्षापासून पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला अडथळा ठरणारी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली आणि याला दोन वर्ष जवळपास व्हायला पाच सहा दिवस कमी असताना सोलापूरची ही विमानसेवा सुरू होते. या सतरा वर्षाच्या कालखंडामध्ये विमानसेवेला अनेक अडथळे आले. राजकीय इच्छाशक्ती, प्रशासनाची उदासीनता, शासनाचं दुर्लक्ष या सर्व गोष्टीमुळे सोलापूरची विमानसेवा या ना त्या कारणानं जवळपास सतरा वर्ष रखडली. किंगफिशर एअरलाइन्सनं Solapur मुंबई ही विमानसेवा सुरू केली होती आणि ती कालखंडानं बंद पडली. त्यानंतर सतरा वर्ष सोलापूरकरांना या विमानसेवेची प्रतीक्षा करावी लागली. ठीक आहे, देर आई दुरुस्त आई म्हणत सोलापूरची ही विमानसेवा सुरू होत आहे. खूप आनंदाची बातमी आहे. खूप पॉझिटिव्ह वातावरण Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये निर्माण झालंय. त्या निमित्तानं सोलापूरचे उद्योगधंदे, सोलापूरच्या रोजगाराच्या संधी, सोलापूरचं पर्यटन वाढेल अशी आशा करायला काही हरकत नाही. नक्कीच Solapur ते गोवा या विमानसेवेला पहिल्या टप्प्यात जी विमानसेवा सुरू होते तिला सोलापूरकरांनी प्रतिसाद द्यावा आणि सोलापूरमध्ये किती पोटेन्शियल आहे हे सोलापूरच्या लोकांना तर माहीत आहेच, पण एअरलाईन्स सारख्या कंपन्यांना हे पोटेन्शियल माहीत झालं तर नक्कीच लवकरात लवकर Solapur ते मुंबई, Solapur ते तिरुपती, Solapur हैदराबाद अशा अनेक ठिकाणच्या विमानसेवा सोलापुरातून सुरू होतील आणि Solapur हे जगाच्या नकाशावर येईल हे नक्की. फ्लाय नाईन्टी वन ही कंपनी Solapur ते गोवा ही विमानसेवा देणार आहे. मात्र बऱ्याच जणांची मागणी होती की Solapur ते मुंबई ही विमानसेवा सुरू करा. फ्लाय नाईन्टी वन हीच कंपनी Solapur ते मुंबई अशी विमानसेवा देईल अशी शक्यता होती. मात्र स्टार एअर या कंपनीने हे टेंडर भरले, त्यामुळे Solapur ते मुंबई ही विमानसेवा येत्या एक ऑगस्ट पासून स्टार एअरलाइन्स ही कंपनी देणार आहे. त्याची अधिकृत घोषणा देखील मुख्यमंत्री नऊ तारखेला करतील याची सोलापूरकरांना उत्सुकता आहे. स्टार एअर या कंपनीने देखील अधिकृतपणे आम्ही Solapur ते मुंबई ही विमानसेवा सुरू करू असं घोषित केलं आहे. त्यामुळं Solapur हे नक्कीच बिझनेस हब होईल. सोलापुरात जास्तीत जास्त I T park येतील, सोलापूरच्या भरभराटीला चांगले दिवस येतील अशी आशा करायला हरकत नाही. सोलापूरकरांनी सोलापूरची जी विमानसेवा सुरू होते त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा आणि सोलापूरमध्ये काय दम आहे ते देशाला दाखवून द्यावं एवढीच मी विनंती करतो. कारण Solapur ची विमानसेवा सुरू व्हावी यासाठी येस न्यूज मराठीनं पहिल्यापासून पुढाकार घेतला. Solapur च्या विमानसेवेला अडथळा ठरणारी सिद्धेश्वर कारखान्याची बेकायदेशीर चिमणी पाडण्यासाठी येस न्यूज मराठीनं रोखठोक भूमिका घेतली. याबाबत सत्ताधारी आणि विरोधक बोलत नाही, त्यामुळे आमदार खासदारांना देखील बोलतं केलं. विमानसेवेसंदर्भात जो काही आवाज उठायचा आहे, जनसामान्यपर्यंत आवाज उठवायचा आहे, यासाठी येस न्यूज मराठीनं पहिल्यापासून चांगली भूमिका घेतली आणि त्याचाच आवाज आज सर्वांपर्यंत पोहोचला आहे, त्याचाच आवाज आज शासनापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळेच Solapur ची विमानसेवा सुरू होते याचा नक्कीच आम्हाला येस न्यूज मराठीची टीम म्हणून अभिमान वाटतोय. धन्यवाद सोलापूरकर.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.